और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प तीन येथील मध्यवर्ती रुग्णालयात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत आरोग्य शिबिर महामेळावा आणि नमो नेत्र संजीवनी स्वास्थ्य अभियान अंतर्गत अद्ययावत नेत्र ओपीडीचे उद्घाटन आज आमदार कुमार आयलानी यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी अंबरनाथ शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि मध्यवर्ती रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कार्यक्रमाला वैद्यकीय अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मध्यवर्ती रुग्णालयात डोळ्यांची तपासणी करण्यासाठी सशक्त असा नवीन कक्ष उभारण्यात आला असून त्यात अत्याधुनिक उपकरणे उपलब्ध करून देण्यात आली आहेत. त्यामुळे रुग्णांना आता स्थानिक पातळीवरच दर्जेदार नेत्र तपासणीची सुविधा मिळणार आहे. विशेष म्हणजे या कार्यक्रमादरम्यान साकिब गोरे यांनी आपला देवाभाऊ चष्मा उपक्रम राबवत मध्यवर्ती रुग्णालयातील रुग्णांना मोफत चष्म्यांचं वाटप केलं. या उपक्रमामुळे आरोग्य सेवेत एक नवा टप्पा गाठला गेला असून गरजू रुग्णांना मोठा दिलासा मिळाल्याची प्रतिक्रिया नागरिकांनी दिली आहे. या उद्घाटनावेळी आमदार कुमार आयलानी, डॉक्टर अशोक नंदापूरकर, साकिब गोरे, डॉक्टर संतोष वर्मा, मध्यवर्ती हॉस्पिटलचे शल्यचिकित्सक डॉक्टर मनोहर बनसोडे, मंगला चांडा, राजू तेलकर उपस्थित होते.
हा ब्लू ब्लॉक चष्मा आहे, काच आणि के टी आहे बघा, डी मॉडेल आहे. सहसा हा मार्केटमध्ये तुम्ही गेले तर नऊशे ते बाराशे रुपयाला दुकानात भेटेल. हा चष्मा देवाभाऊच्या नावाने, हा देवाभाऊ चष्मा आहे. हा चष्मा देवाभाऊच्या नावाने सर्व लोकांना आम्ही फ्री देतो. चौतीस वर्षाने आमची ही सेवा सुरू आहे. ह्या गृहस्थाला दृष्टीदोष होता, एक चष्म्यामुळे माणसाची प्रगती थांबते, माणसाचा काम खुंटतो, म्हणून हा आम्ही ही आम्ही सेवा करतो. आणि प्रत्येक मनुष्याने एक विचार करावा, आपल्याला देवाकडे जायचं आहे, आपल्या हातातनं काहीतरी चांगला काम घडला पाहिजे. मी साकिब गोरे, दृष्टीमित्र विजन फ्रेंड. माझं काम या देशातही चालू आहे. चौतीस वर्षाने या तीन वर्षाने देशाच्या बाहेर गेलेला आहे. ज्याही देशात मी जातो अभिमानाने भारतीय म्हणून बोलतो आणि प्रत्येक देश तिथले नागरिक माझं स्वागत करतात. कारण आत्मनिर्भर समाजसेवा दृष्टीमध्ये जगामध्ये करणाऱ्या फक्त दहा लोकांमध्ये क्रमवारीत माझं नाव आलेलं आहे. आणि नेपाळमध्ये W H O, I P B आणि यू एन यांच्या समिटमध्ये सिस्टम लीडर जगातील दोन हजार पंचवीसचा अवॉर्ड दृष्टीमित्र विजन फ्रेंड साकिब गोरे मला देण्यात आलेला आहे.
फक्त सेवा, कोणती एन जी ओ नाही आहे, कोणाकडून मी पैसे घेत नाही, स्वतः कमवतो आणि सेवेवर खर्च करतो. याच्यासाठी का दृष्टी नाही तर सृष्टी नाही आणि मनुष्याच्या प्रगतीचा मुख्य स्रोत हा डोळा आहे.
आज अ, मध्यवर्ती रुग्णालयामध्ये अ, नेत्रहीनचं जे ऑपरेशन होणार, चेकअप होणार, त्याचं उद्घाटन झालेलं आहे. काय सांगाल तुम्ही? आज सेंट्रल हॉस्पिटलला पण आलेलं आहे.
आता हा ही जी संकल्पना आहे माननीय पंतप्रधानांची, दूर अंदेश बडा तंग नजर होत आहे, ही दूरदृष्टी आहे पंतप्रधानांची. त्यांनी ही संकल्पना नमो नेत्र संजीवनी ही संकल्पना ही कडी का या कार्यक्रमाबरोबर जुळवली, याचं मुख्य कारण असं आहे की विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस जो महत्वाकांक्षी ध्येय माननीय पंतप्रधानांचा, त्यांचा मुख्य स्रोत हा डोळा आहे. तुमचा डोळा, तुमची नेत्र जर तुमचा डोळा जर सक्षम आहे तर प्रगतीही सक्षम आहे. कारण एज्युकेशन घ्या, प्रोडक्टिव्हिटी घ्या, काही घ्या, तीन माणसाच्या आयुष्यात बदल आहेत. लहानपण, शिक्षण ऐंशी टक्के डोळ्याने घेतला जातो. तारुण्य, काम, डेव्हलपमेंट हा ऐंशी टक्के डोळ्याने केला जातो. आणि म्हातारपण, मोतीबिंदू, जर आपण मोतीबिंदूकडे लक्ष नाही दिला तर तुम्हाला शंभर टक्के काचबिंदू होणार त्याचा आणि दृष्टी आयुष्यपर्यंत आयुष्यपर्यंत संपून जाणार. ह्या तिन्ही बदलांमध्ये दृष्टीचा फार महत्त्वाचा घटक आहे, महत्त्वाचा स्थान आहे. आणि आयुष्य माणसाच्या आयुष्यातील शरीरातील पाच मुख्य अवयवांपैकी डोळा हा सर्वात महत्त्वाचा अवयव आहे. ते याच्यासाठी का सृष्टीवरील सर्व जे हालचाली आहेत ते दृष्टीने मेंदू करवी पुरवल्या जातात आणि मग मृ मेंदूच्या आदेशाने माणूस कार्यरत राहतो. म्हणून प्रत्येकाने दृष्टीकडे लक्ष द्यावा आणि दृष्टी सक्षम करावी ही नम्र विनंती. नमस्कार.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.